या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
बुधवार दिनांक एकोणतीस डिसेंबर हा दिवस सिन्नरकरांसाठी हृदयद्रावक तसेच काळा दिवस असाच म्हणावा लागेल. सिन्नर घोटी महामार्गावरील घोरवड घाटात मंगळवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या कारच्या अपघातात सिन्नरमधील दोन तरुणांचा जागीच अंत झाला तर तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. जखमींमधील एकास नाशिक तर इतर दोन जणांना सिन्नर येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. सिन्नर शहरातील पाच मित्र मुंबई येथून आपले काम आवरून सिन्नरकडे परतत असताना मंगळवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास घोरवड घाटातील पहिल्या वळणावर एका अज्ञात वाहनाने त्यांच्या वॅगनॉर कारला हुलकावणी दिल्याने कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटला व अपघात झाला. अपघात इतका भयंकर होता की कारने तीन ते चार पलट्या खाल्ल्या. यामुळे कारमधील त्र्यंबक वाघ व देविदास ढोके यांच्या डोक्याला व शरीराला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला व सोनू परमार हे गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच श्री स्वामी समर्थ रुग्णवाहिकांचे चालक गणेश काकड यांनी घटनास्थळी जाऊन सोनू परमार व इतर दोन जखमींसह मृत दोघांना सिन्नर येथील खाजगी रुग्णालयात आणले. त्यातील सोनू परमार त्यांना तात्काळ नाशिककडे हलवण्यात आले तर दोघा जणांना सिन्नरमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक गणेश परदेशी व विनायक आहेर यांनी पंचनामा करत दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपरिषद दवाखान्यात हलवले. अपघाताची नोंद सिन्नर पोलीस ठाण्यात करून पुढील तपास करण्यात येत आहे. घटनेने मात्र या युवकांचा मित्रपरिवार व कुटुंबीय यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.